लाईव्हला इथं काय उपयोग नाही, ते दिसत नाही इथं.
8 रन आपली फक्त 8 रन काढायचे.
इथं इथनं बरोबर होतं, हे बरोबर होतं, तिकडून काय उपयोग नव्हता. 350 वर्षे झाली ना. नो. नो.
पावसाळी क्रिकेट, पावसाळी क्रिकेट चालू आहे लाईव्ह स्ट्रीम. चॅनलला सबस्क्राईब करून जावा जाताना.
जावा, या, येऊ नका म्हणा चॅनलवर, जावा डायरेक्ट.
जाताना किती वेळ थांबायचं त्यांची मर्जी ना.
युट्यूब जाते सगळ्या.
नाही, गुगलवर जाते. पावसाळी क्रिकेट.
नाही, आता कोण मगाशी आलते तेवढे, कोण नाही येणार अजून. दोघंच बंद केलं.
आउट आहे, आउट आहे.
तीन वॉचिंग, 0 लाईक. चला, लाईव्ह लाईक.
मागाच चालू आहे बदल.
बदलले म्हणून तर वॉच नाही बदल ना, माझं बंद केलं नाही ती मगाची लाईव्ह.
गेमिंग.
आहे आपलं चालू. गेमिंग ना मोबाईलची वाट लागते त्याला, स्टँडर्ड मोबाईल पाहिजे. 1 लाख 1.5 लाखाचा मोबाईल पाहिजे बा गेमिंग. सॅमसंग.
तुमच्याकडे आहे का?
आपण गरीब माणसं रे, एवढं कुठलं आपण महागातला मोबाईल, आपला आहे रेग्युलर मोबाईलवर आहे. गेमिंगला लय बोंब आहे बाबा, त्यासाठी PC.
Lockdown पासून आहे चालू आहे.
हो, लॉकडाऊन पासून चालू केलंय.
इन्कम असेल आहे ना एवढं?
नाही अजून, अजून चालू आहे इन्कम.
किती पुढं असतंय?
हा.
किती पुढे पैसे असते?
वॉच टाइमच्या ह्याच्यावर आहे, 10,000च्या पुढे चालू होतात पेमेंट.
10 के म्हणजे 7-8 केच्या पुढे चालू होतंय. खरं तुम्ही केलं नाही काय?
अरे, मध्ये जरा हे झाले, करणार आहे पेमेंट अजून चालू करायचं आहे. ग्रो नाही एवढं अजून म्हणा.
काय नाही, काय नाही.
आणि असं उभारतंय.
आणि असं
हो, असं उभारतंय. मग इकडे कोण टाकलं, इकडून असं आणतंय. मग अरे, कवर परत इकडे येतंय.
कवर नाही, कवर नाही. इकडे तसं नसते, कवर या साईडला व्हायला.
मग LBW द्यायचं.
आता कोण होता की मग मग आता काय करतो तुझ्या हालत?
पाऊस आहे का? हो हो, पाऊस आहे की आमच्याकडे पाऊस आहे. आत्ताच जरा ऊन पडले बघा. आत्ता मॅच चालू झाल्या, ऊन पडले.
पावसाळी के नाद करती काय?
काऊ ग आयडी कोणाचं चेक करायला.
ए गोप्या, उभार गोप्या.
लाईव्ह स्ट्रीम पावसाळी क्रिकेट, लाईव्ह स्ट्रीम पावसाळी क्रिकेट.
लाईव्हला लाईक करून घ्या, चला. आउट. तीन.
व्हिडिओ आवडला असेल लाईक करून घ्या.
आवडला नसला तरी बी करून घ्या, नाही आवडला तरी बी करून घ्या.
लाईक नाही काय तुमचं पैसे जात नाही. काय सबस्क्रायबर?
सबस्क्राईब वाढत, तुला बी युट्यूबवर व्हायरल करतो थांब.
तुम्ही चालू करा पहिले, खातं खोलल्यावर होतंय ना, है ना?
हम्म.
कराय तुम्ही.
काय?
युट्यूबवर चालू होते ना.
काय?
म्हणजे असं व्ह्यूज वर पैसा येतो है ना?
ते वेगळा, अजून पैशाला लय वेळ आहे. ते अजून एक काम आहे, अजून एक काम आहे, त्यामुळे थांबले. हा, लायकला तसं येत नसते ते, पेमेंट वेगळा आहे बा, अजून त्याला लय वेळ आहे, व्ह्यूजवर आहे.
Views, subscriber.
तीन वॉचिंग.
100-200 व्ह्यूजला पैसे असतील असं.
1,00,000 1000च्या पुढं पेमेंट चालू आहे.
तुमचं जास्त जाईल ते म्हणजे तुमचं व्ह्यूज आहे का?
अजून वेळ लागला हा.
1000 सबस्क्राईबला.
हा, पेमेंट त्याला तुझं मोनोटाईज होते त्यावेळेस. एक सबस्क्राईब, 4000 वॉच टाइम झाला, मोनोटाईज होते.
चॅनल फक्त असं ह्याला येतंय.
हा, पेमेंटला चालू होते. चला, जाऊया.